आता थोडीशी वरतून कोथिंबीर. नमस्कार मंडळी, काही मसाले काढलेले आहे ते पाहूया. आपण आज मस्त एक paneer हंडी बस रेसिपी करणार आहोत, त्यासाठी काही मसाले काढलेले ते पाहूया. थोडेसे काजू आहे 7-8 आणि चक्री फूल आहे, मोठी विलायची, दालचिनी तुकडा आहे, थोडेसे धने आहे 1 चमचाभर आणि तमालपत्र आहे, तेजपान पण म्हणतात त्याला, आणि लाल मिरची आहे तेजवाली, थोडीशी कलरसाठी टाकणार आपण. हिरवी विलायची आहे, याच्यात फक्त आपण 2-3 लवंगा आणि काळी मिरी घेणार आहोत थोडीशी, आणि कांदा कापून घेतलेला आहे भाजण्यासाठी. बघू शकता काळी मिरी आणि लवंगा वाढून घेतलेले मसाला. आता मस्त आपण भाजून घेणार आहे सगळं साहित्य. दुसरे मसाले टाकायची म्हणून गरज पडत नाही. मसाले भाजणार आहे, थोडेसे तेल टाकून घेणार आहे. तेल टाकून घेतलेले आहे. सर्वात आधी मी paneer तळणार आहे, यासोबतच थोडेसे paneer तळणे झाले का तेव्हा त्याच तेलात आपण मसाले भाजून घेणार. बघू शकता मस्तपैकी फ्राय झाले, छानपैकी फ्राय झालेले आहे paneer. आता काढून घेणार आहे आपण आणि एका डिशमध्ये काढणार आहे. नंतर त्याची फोडी करू थंड झाले का थोडेसे. आणि याच तेलात आपण उरलेल्या मसाले भाजून घेणार. कांदा उभा चिरलेला मस्त ब्राऊन होईपर्यंत, जास्त ब्राऊन नाही करणार आपल्याला, थोडेसे भाजणार आहे. सर्व साहित्य आपण मध्यम गॅसवरच भाजणार आहे. त्यासोबतच तेजपान, लाल मिरची आहे कलरवाल्या आणि धने आणि लवंगा आणि काळी मिरी हेही टाकून घेणार. बाकीचे साहित्य काजू, दालचिनी, चक्री फूल, हिरवी इलायची, मोठी इलायची हेही टाकून घेतलेले आहे. फक्त हलका भाजणे आपल्याला. आणि टोमॅटोची आलं लसणाची पेस्ट करणार आहोत आपण. जास्त भांड्याचा पसारा न करता आपण एकाच भांड्यात सर्व मसाले वगैरे paneer तळून घेतलेले बघू शकता आपण. 2 मिनटं भाजले, बघू शकता गुलाबी झालेले आहे कांदा वगैरे पण आणि मसाले पण काढून घेणार सर्व मसाले. जास्त डार्क वगैरे केलेले नाही, फक्त गुलाबी केलेले आहे.
बघू शकता सर्व मसाले काढून घेतलेले आहे. आता मिक्सरमधून मस्तपैकी पेस्ट करून घेणार आहे आपण. आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो प्युरी आणि हा मसाला व्यवस्थित मिक्सरमधून पेस्ट करणार आहोत. फोडणी देणार आहोत आपण मसाल्यांना. एक चमचा बटर घेतलेले आहे आपण. थोडीशी बटर आणि तेल आता किंवा तूपही वापरू शकतो याऐवजी मस्तपैकी. आणि थोडेसे तेल टाकणार आहे अजून. व्यवस्थित वितळले आपण जिरे टाकून घेणार आहे आणि मसाले फ्राय करून घेणार आहे आणि नंतरच paneer फ्राय करून ठेवलेले आहे तेही टाकून घेणार. मग वितळत आहे तोपर्यंतच आपण मस्तपैकी गरम झालेले तेल. आता जिरे फुलले का, जिरे फुललेले बघू शकता आपण. तेजपान थोडेसे एक चमचा बटर टाकलेले आहे आणि थोडेसे आपण तेल वापरलेले आहे. जिरे फुललेले आहे मस्तपैकी. आता पुढचे साहित्य आपण टाकून घेणार आहोत. मिक्सरमधून काढलेले आपण भाजून घेतलेले मसाले, टोमॅटो प्युरी केलेली आहे, आलं लसणाची पेस्ट केलेली आहे. आता मसाले बघू शकता आपण, मसाले काढून घेतलेले, पेस्ट करून घेतलेली आहे बारीक. मस्त फ्राय करणार आहे. मिक्सरचे भांडे जो आपण पाणी टाकून घेणार आहे. आलं लसणाची पेस्ट तेही फ्राय करून घेणार मस्त. खूप टेस्टी आणि साधी सोपी रेसिपी आहे. जोपर्यंत आपल्याला तेल सुटत नाही मसाल्यांना तोपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहे, फ्राय करणार आहे. हंड्याची भाजी खूप टेस्टी लागते. बघू शकता तेल सुटलेले आहे. आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेणार. 2 टोमॅटो चिरून आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली आहे, प्युरी करून घेतलेली आहे. यालाही तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहे. मसाले उडतात म्हणून आपण 2 मिनिटासाठी झाकण वाफवून घेणार. 2 मिनिटासाठी मसाले.
झाकण काढून घेतले. बघू शकता किती मस्त आणि मसाले एकदम भाजलेले म्हणजे फ्राय झालेले आहे आणि तेलही खूप छान सुटलेले आहे. आता पुढचे मसाले आपण टाकून घेणार आहे. 1 चमचा धने पावडर, हळदी पावडर, काश्मीरी लाल तिखट आहे 1 चमचा, साधे लाल तिखट आहे आणि 1 चमचाभर आपण paneer masala वापरलेला आहे. आणि चवीसाठी आपण मीठ, जसे आपल्याला चवीला लागेल त्याप्रमाणे मीठ. मस्त फ्राय झाले का अजून तेल सुटणार आहे मसाल्यांना. जशी आपल्याला घट्ट ठीक तशी पातळी भाजी लागते त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेणार. जेवढी आपल्याला भाजी लागेल त्याप्रमाणे मस्त 10 मिनटं आपण शिजू देणार आहे मध्यम गॅसवर, बारीक गॅसवर. मस्त भाजीला उकळी लागलेली आहे आणि आता मी मोठे मोठे काप करून घेतलेले पनीरचे, तेही टाकून घेणार आहे. बघू शकता टाकून घेतलेले मी पनीरचे काप. आणि आता थोडीशी वरतून कोथिंबीर, कसुरी मेथी टाकून घेणार आहे थोडीशी क्रश करून, यानेही टेस्ट खूप छान येते. बघू शकता किती छान कलर आलेला आहे, तर्री पण बघू शकता आपण खूप भारी आलेली आहे. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. आणि हंडीतली भाजी एकदा दमवरच शिजावं लागते, तेव्हा ती एकदम चविष्ट होते आणि अप्रतिम लागते. बघू शकता एकदम भारी झालेली भाजी आपली. सोपी रेसिपी आहे, आपण नक्की ट्राय करा. paneer पण बघू शकता आपण, बघू शकता आपण गॅस बंद केलेली आहे तरी पण बघू शकता आपण हंडीत भाजी कशी उकळत आहे. गॅस बंद आहे, किती तापते मग, म्हणून मग आता आपण दमवरच भाजी शिजवायची.